सध्या सुरू असलेल्या अधूनमधून पावसामुळे जुड्या शहरात अस्वच्छतेचे प्रमाण अधिक वाढले आहे. शहरातील बऱ्याच ठिकाणी पावसाच्या पाण्याचे तळे साचले आहेत. ठिकठिकाणी कचऱ्याचे ठिकाण दिसून येतात. त्यावर जनावरांचा मुक्त संचार असतो. आठवडी बाजारात सुद्धा घाणीचे साम्राज्य दिवसेंदिवस वाढत आहे. शहरांमध्ये बऱ्याच ठिकाणी हिरव्या व लाल रंगाचे सुका कचरा व ओला कचरा अशा नावाने मोठमोठे डबे लावण्यात आले होते. मात्र आता त्या कचरा पेट्या शोधल्यानेही शहरात दिसून येत नाही. नेमक्या या कचरा पेट्या गेल्या तरी कुठे असे नागरिकांच्या वतीने बोलल्या जात आहे. दिवाळी हा सण आता काही दिवसांवर येऊन ठेपल्याने प्रत्येक घराघरात स्वच्छता नागरिक करीत आहे. त्यामुळे घरातून निघणारा ओला व सुका कचरा नागरिक रस्त्यावर टाकतात. त्यामुळे तोच कचरा परत नाल्यांमध्ये जाऊन घाणीचे साम्राज्य निर्माण होते. नगरपालिका अचलपूर प्रशासन शहरामध्ये स्वच्छता अभियान तसेच फॉगिंग, औषधी फवारणी करावी, अन्यथा युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने नगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात येईल. याबाबत नगरपालिका अचलपूर येथील आरोग्य विभागाला निवेदन दिले आहे. यावेळी तालुका उपाध्यक्ष रामेश्वर वानखडे, जिल्हा संघटक बंटी केजरीवाल, अनुष्का बेलोकार, राहुल वानखडे, कैलाश गणेशे, बबलू वानखडे, दीपक फुकट, विजय गवई, अनुराग चन्नानी आदी कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.
युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने आम्ही आज आमच्या युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आरोग्याच्या दृष्टीने, कारण इथे स्वच्छता अजिबात नाही. कचरा पेट्या होत्या आधी, त्या कचरा पेट्या पण दिसत नाही आणि नाल्या गटारे भरलेल्या आहेत. आठवडी बाजारात स्वच्छता नाही, फॅगिंग नाही, काही नाही. आता प्रशासनाला आम्ही नगर परिषद प्रशासनाला एक निवेदन दिलेलं आहे.
स्वाभिमान पक्ष के तरफ से आज हमने प्रशासन को निवेदन दिया है कि त्यौहार बार नज़दीक आ रहे हैं, गांव में गंदगी का आलम है और फवारनी हुई नहीं है। इतनी बड़ी जोड़ नगरी के अंदर आज तक कदम आरोग्य के बारे में उठाया नहीं जा रहा है, ये शर्मिंदगी की बात है। आज हमने निवेदन के अंदर प्रशासन को कड़क अल्टीमेटम दिए है कि जल्द से जल्द इसकी फवारनी की जाए और आरोग्य के लिए ट्रैक्टर भेजकर हर वार्ड में कचरा उठाया जाए, अन्यथा हम नगर पालिका के सामने तीव्र आंदोलन करेंगे, अमर उपोषण करेंगे और इसकी आवाज़ मंत्रालय तक लेके जाएंगे।
पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.